नमस्कार मंडळी, आज आम्ही घेऊन आलोय एक खास बातमी. जनतेच्या मनाशी नातं जपणारं लोहगाव विमाननगरचं लाडकं नेतृत्व बंडूभाऊ शहाजी खांदवे यांच्या पुढाकारातून उज्जैनच्या पवित्र नगरीकडे निघालेली ही भव्य यात्रा. जवळपास तीन हजार भाविक भक्तगण एकाच श्रद्धेने, एकाच भावनेने एकत्र आले महादेवाच्या नगरीत, तेही दर्शनासाठी. ही केवळ यात्रा नाही, तर श्रद्धा, सेवा आणि एकतेचं प्रतीक आहे. बंडूभाऊ खांदवे यांच्या नेतृत्वाखालील भक्तीचा हा सोहळा इतिहासात नक्कीच नोंदवला जाईल. जय महाकाल.
अण्णा, भगवंताची जर इच्छा असेल ना, तर भगवंत विमानाने पण घेऊन येईल. शेवटी अण्णा, आपण दहा जण जरी फिरायला गेलो तरी मागे पुढे होतो, पण ज्यावेळेस तीन साडेतीन चार हजार लोक घेऊन जातो ना, ही अदृश्य शक्ती कोणतरी आहे ती आपल्याकडून करून घेते. ते आपलं काम नाही अण्णा.
रं रं ईश्वरं हं परमेश्वरं यं यं किङ्करं मं गङ्गाधरं भं भं भैरवम् ॐ ओङ्कारवं लं मूलाधरं शम्भो शङ्करं वन्देऽहं शिवं वन्देऽहं लयं वन्दे श्रीकरं वन्दे सुन्दरं देवासुरगुरुं पाहि पन्नगं नीवे अम्बरं ना विश्वम्बरं रं रं ईश्वरं हं परमेश्वरं.